नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. हिंदीचा GR काल रात्रीच महाराष्ट्र शासनाकडे रद्द करण्यात आला. त्यासाठी तातडीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ पत्रकार परिषद घेतली आणि जाहीर केलं की जो GR होता हिंदीचा तो तात्काळ रद्द करण्यात आलेला आहे. एकंदरीत राज ठाकरेकडनं आणि उद्धव ठाकरे यांच्याकडनं असं म्हणण्यात येतं की हा मराठी माणसाचा विजय आहे. सरकार दोन्ही ठाकरेंना भिले का, हा देखील मोठा प्रश्न आता उभा आहे. आणि येणाऱ्या 5 तारखेला ते आंदोलन आता मोठी जंगी सभा तिथे होईल का जल्लोष होणार आहे, याकडे आता सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. यासाठी आपल्यासोबत आहेत राम थरकुडे आणि मनसेचे गणेश भोकरे. नेमकं त्यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिलेली आहे जाणून घेऊयात. दोन्ही GR रद्द करण्यात आले, मुख्यमंत्र्यांनी तात्काळ पत्रकार परिषद घेऊन काय सांगाल त्याबद्दल?
एकच सांगेल, ठाकरे ब्रँड काय असतो ते त्यांनी जाणवलं, म्हणून त्यांनी कालचे GR session सुरू व्हायच्या आधी GR रद्द केले म्हणून घोषणा केली. ही त्यांच्यावर नामुष्की आलेली. मराठी माणसाला एकत्र न येण्याचं किंवा न एकत्र येऊन न देणं ह्याच्या मागचे ते षडयंत्र आहे. पण इथून पुढचा मराठी माणूस हा जागा झालेला आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी राजसाहेब असतील, उद्धवसाहेब असतील, हे एकत्र यावेत ही अशी प्रामाणिकपणे आमची सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि जर ठाकरे एकत्र आले तर काय होतंय याची प्रचिती काल त्यांना आलेली आहे. आणि भविष्यातल्या येणाऱ्या सर्व निवडणुका असतील, त्या सर्व आंदोलनं असतील, शेवटी मनसैनिक आणि शिवसैनिक काय ताकदीचे आहेत ते एखादं आंदोलन तुम्ही आमच्या दोघांच्या मिळून एकदा बघावं, महाराष्ट्र जागा करू आम्ही.
सर, एक प्रश्न होता. त्यांनी पहिला GR रद्द केला किंवा त्याची दुरुस्ती दुसरा GR आणला, रद्द केला नव्हता पहिला, त्यातनं दुसरी विरोध झाल्यावर दुसरा आणला आणि आता फक्त घोषणा केली आहे. तुम्हाला विश्वास आहे का भारतीय जनता पार्टीवर?
नाही, मुळात भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवण्यासारखा नागरिक पण आता राहिलेला नाही आहे. म्हणजे आम्ही तर पक्षावाले विश्वास ठेवणारच नाही. म्हणून तर मी काय म्हटलं की ज्या वेळेस सेशन सुरू व्हायच्या आधी GR रद्द व्हायची घोषणा केलेली आहे त्याच्या आता आम्हाला वाट बघायची आहे. जर GR रद्द नाही केला तर आंदोलनं वगैरे होतील आणि त्याची खरी ताकद काय आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, शिवसेना असेल, ती येणाऱ्या काळात 100% दिसेल. आणि त्या ताकदीची त्यांना इतकी गंभीर दखल घ्यावी लागेल की त्यांना रस्त्यावरती फिरता भुई थोडी होईल.
हो, 5 तारखेचा जो आता जो मोर्चा काढणार होता तो नेमका आता मोर्चा निघणार आहे का सभा होणार आहे, काय होणार आहे एकंदरीत?
नाही, त्याचा मला वाटतं विजय मेळावाच होईल कदाचित आता, कारण एवढ्या 2 दिवसात ते काय निर्णय घेतात माहिती नाही आपल्याला. पण जागा अजून ठरलेली नाही आहे, दोन्ही नेत्यांचं बोलणं होणार आहे आणि त्यानंतर आम्हाला आदेश ज्या पद्धतीने येईल त्यानंतर आम्ही पुण्याला जर झाला घेतला तर आम्ही अतिशय चांगल्या ताकदीने जाऊ पुढे. आणि जर समजा मुंबईला असेल तर पुण्यातले मनसैनिक आणि शिवसैनिक एकत्रितपणे जास्तीत जास्त संख्या घेऊन हे पुण्यातनं मुंबईकडे कूच करतील.
बरं,
दोन्ही ठाकरे एकत्र येण्याची जी संधी होती तर ती सरकारनं ती प्रेस कॉन्फरन्स किंवा घोषणा करून मोडून काढली असं तुम्हाला म्हणायचं का?
नाही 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 नाही, ठाकरे बँडला घाबरले.
ठाकरे ब्रँड काय आहे तो त्यांनी बघितला म्हणून त्यांनी तो GR रद्दची घोषणा केलेली आहे. अजून आमची वेळ गेलेली नाही आहे, त्यांनी सुधारावं. आत्ता आजच आज सेशन सुरू झालेलं आहे, उद्या परत तो GR रद्द करतील ते, अशा आम्हाला अपेक्षा आहे. नाही केली तर वरचे नेते ठरवणारच आहेत. विजय मेळावा जर होणार असेल 5 तारखेला आमचा, तो तो भव्य दिव्य होणार आहे.
शकता की ज्या दिवशी डिक्लेअर केलं साहेबांनी की हा होऊन देणार नाही, हिंदीची जी सक्ती लादण्याचा प्रयत्न सरकार करत होते ते होऊन देणार नाही. सन्मान्य राज साहेबांनी ज्या वेळेला जाहीर केलं, उद्धव साहेबांनी पण त्या गोष्टीमध्ये त्यांनी जाहीर केलं की आमचा विरोध आहे. जेव्हा त्यांना कळलं की मनसे आणि शिवसेना दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात, ते सरकारच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्यामुळे त्यांनी घाबरून अर्जंटमध्ये त्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेऊन तिन्ही नेत्यांनी बसून तो GR रद्द केला. त्यांना कळलं की 5 तारखेला जो मेळावा जर झाला असता तर ना भूतो ना भविष्य इतकी गर्दी झाली असती आणि सरकार अडचणीत आलं असतं. त्यामुळे त्यांनी घाबरून याच्यावरती दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला. पण आता हे वादळ थांबणार नाही. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मराठी माणूस पेटून उठलेला आहे. सगळ्यांना संपूर्ण विश्वास या दोन्ही ठाकरे बंधूंवरती आहे. तर महाराष्ट्रामध्ये ठाकरे नावाचं वादळ येण्यापासून कोणी रोखू शकत
नेमका हा आता कायदा रद्द करण्यात आला, तर याच्यामध्ये राज ठाकरेंचा विजय, उद्धव ठाकरेंचा विजय का मराठी माणसाचा विजय?
नाही. हा तर विजय सर्वस्वी मराठी माणसाचा आहे. जो विषय चुकीचा होता त्याला विरोध करण्याचं काम हे नेते करत असतात, जो विषय चुकीचा आहे त्याला हाणून पाडण्याचं काम नेते करत असतात. हा सर्वस्वी विजय महाराष्ट्रातील तमाम मराठी जनतेचा आहे.
बरं, यानंतर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, तर त्यामध्ये पण मनसे आणि शिवसेनेची युती पाहायला मिळेल का? काय वाटतं तुम्हाला कार्यकर्ता म्हणून?
आता कार्यकर्ता म्हणून आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की उद्धव साहेब, राजसाहेब एकत्र यावे. बाकी सर्वस्वी निर्णय मोठे नेते ते वरिष्ठ लेवलला घेत असतात, पण ते दोघं एकत्र आले तर पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये एक खूप चांगलं वातावरण निर्माण होईल. लोकांना आजच्या घडीला एक चांगला सक्षम विरोधी पक्ष हवा आहे, जो या सरकारला जबाब विचारू शकतो, जो या सरकारच्या अंगावर जाऊ शकतो.
जर ही युती झाली तर याचा इम्पॅक्ट येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये दिसेल का? काय वाटतं?
100% दिसणार. तुम्हाला दिसेल की मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, ठाण्यामध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये शिवसेनेची, मनसेची एक चांगली ताकद आहे. आज जे दोघांमध्ये वोट डिवायडेशन व्हायचं ते दोघं एकत्र आले तर हे सगळे समोरचे पळून जातील.
5 तारखेला तुम्ही शिवसेनेसोबत जल्लोष करणार?
100%. राज साहेबांची मगाशी प्रेस झाली, साहेबांनी डिक्लेअर केलेलं आहे की 5 तारखेला आम्ही विजयी एक मेळावा घेतोय. मग त्याच्यामध्ये ह्या कुठल्याही पक्षाचा नसेल, त्याच्यामध्ये सेनाप्रमुख उद्धव साहेब असतील, राजसाहेब असतील, अनेक सारे नेते असतील, अनेक सारे साहित्यिक, ज्या लोकांनी या विषयामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, ज्यांनी विरोध दर्शवला, ही सर्व लोक व्यासपीठावर असतील. आम्हाला कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीने मुंबईवरून आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही सगळे ताकदीने त्या ठिकाणी पोहोचू.